नमस्कार, AS NEWS MARATHIमध्ये आज माझा कट्ट्यावरती लहुजी शक्ती सेनेचे शिक्षण विभागाचे प्रदेशाध्यक्ष प्राध्यापक अरुण खंडागळे सर आहेत. आज महाराष्ट्रभर एक शिक्षण विभागाची जोरदार निवडी होत आहे. काय सांगाल या निवडीबद्दल आणि झंझावात शिक लहुजी शक्ती सेनेचा महाराष्ट्रभर वाढतो, काय सांगाल?
लहुजी शक्ती सेना ही महाराष्ट्रातील एक अशी संघटना आहे की त्या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय विष्णुभाऊ कसबे यांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून लहुजी शक्ती सेनेमध्ये त्यांनी सुरू केलेला जो नवीन शिक्षण विभाग आहे, या शिक्षण विभागामध्ये असंख्य शिक्षक आणि शिक्षणप्रेमी याच्यामध्ये सामील होत आहेत. ही एक आनंदाची बाब आहे. गेल्या काही वर्षामध्ये लहुजी शक्ती सेनेने महाराष्ट्रामध्ये केलेले जे उत्तुंग कार्य आहे, हे कार्य अनेक युवकांना या ठिकाणी भारावलेलं आहे आणि ते पाहून लहुजी शक्ती सेनेमध्ये हा नव्याने सुरू केलेला जो शिक्षण विभाग आहे, या शिक्षण विभागामध्ये अनेक तरुण काम करण्यासाठी इच्छुक आहेत. ही खरोखरच आनंदाची बाब आहे.
आज जी एक सहा सात महिन्यापूर्वी शिक्षण विभाग सुरू झाला आणि आज समाजामध्ये शिक्षण विभागाची लोकप्रियता वाढते, त्याचं कारण काय?
शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलेलं आहे. हे खरं आहे की जोपर्यंत एखादा समाज शिक्षण घेत नाही तोपर्यंत तो सुसंस्कृत होत नाही. शिक्षणाने कुठलाही समाज या ठिकाणी घडत असतो आणि समाजातील बरेच बऱ्याच युवकांना या ठिकाणी शिक्षणाचं महत्त्व आता पटू लागलेलं आहे. आपल्याला शिकल्याशिवाय पर्याय नाही हे त्यांना जाणवू लागलेलं आहे आणि त्याच्यामुळं आपला हा जो शिक्षण विभाग आहे हा शिक्षण विभाग हळूहळू चांगल्या पद्धतीनं जोमाने काम करेल असं मला वाटतं.
थोडासा एक वेगळा प्रश्न सामाजिक बाबतीत विचारतो. तर सध्या महाराष्ट्रभर अबकडविषयी जे गैरसमज निर्माण केले जात आहेत इतर समाजाकडून किंवा इतर ज्या पार्ट्या आहेत, संघटना आहेत, त्यांच्याकडून जो अबकडचा प्रश्न आहे किंवा त्याबाबत गैर निर्माण केले जातात, काय सांगाल? अबकड म्हणजे नेमकं काय विषय आहे आणि अबकड जर लागू झालं तर महाराष्ट्रातील जे मागासवर्गीय समाज आहेत त्याच्यामध्ये एकोणसाठ जाती, त्या एकोणसाठ जातीचं काय होणार?
आम्ही कोणाच्यात घुसखोरी करत नाही, आम्ही कोणाच्या कोणाचं हिसकावून पण घेत नाही. आमचं म्हणणं एवढं आहे की एकोणसाठ जातींना जे तेरा टक्के आरक्षण दिलेलं आहे या आरक्षणातील ज्या वंचित जाती आहेत या वंचित जातींना त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणात जर त्या ठिकाणी आरक्षण अबकडनुसार वर्गीकरण करून दिलं तर प्रत्येक समाजाचं त्या ठिकाणी उद्धार होणार आहे, प्रत्येक समाजाची त्या ठिकाणी प्रगती होणार आहे. हे तेरा टक्के आरक्षण आहे, हे तेरा टक्के आरक्षण आरक्षणाचा लाभ काही ठराविक जातींनाच त्या ठिकाणी मिळालेला आहे. जे खरोखर वंचित आहेत अशांना त्याचा अजूनपर्यंत लाभ मिळालेला नाही. तेरा टक्क्यातील चार पाच टक्के जरी आरक्षण आमच्या मातंग समाजाला मिळालं तर त्यामुळे आमचे दरवर्षी चार पाच अधिकारी वेगवेगळ्या शासकीय वेगा विभागामध्ये त्या ठिकाणी दिसून येतील. आणि एखाद्या शासकीय विभाग विभागामध्ये जर मातंग समाजातील मुलं चमकली, मोठी झाली तर कालांतराने त्याची जी दुसरी पिढी आहे ती पिढीसुद्धा शिक्षणाकडे शिक्षणाकडे आकर्षित होईल आणि या अबकड वर्गीकरणाचा निश्चितपणे हा मातंग समाजातील युवकांना फायदा होईल. म्हणून सरकारला विनंती आहे की अंत न पाहता लवकरात लवकर मातंग समाजाला उच्च न्यायालयानं मान्य केलेले असताना सुद्धा आपण याची दखल घेत नाही, खरोखर शोकांतिक आहे. आता वीस मार्च वीस मेला मातंग समाजानं जो महामोर्चा आयोजित केलेला आहे त्या महामोर्चा होऊ नये, कारण लहुजी शक्ती सेना ही भारतीय जनता पार्टीचा एक सहयोगी असा घटक आहे आणि मित्राला तो काय तुम्हाला नव्वद टक्के मागत नाही, त्यातला थोडाफार हिस्सा सत्तेत स्थान मागत नाही.
घटक पक्ष
आमचे आदरणीय विष्णुभाऊ कसबे साहेब म्हणतायत आम्हाला आमदारकी नको, खासदारकी नको, विधान परिषद नको किंवा एखादं महामंडळ नको, पण आम्हाला आमच्या हक्काचं जे आरक्षण आहे ते मिळवून द्यावं आणि शासनाने हा सहयोगी घटक असल्यामुळं ह्या आरक्षणाची जबाबदारी घ्यावी आणि मातंग समाजाला लवकरात लवकर आरक्षणाचा लाभ मिळवून द्यावा अशी मी आपल्या माध्यमातून मी सरकारला विनंती करतो.
जे आपले शिक्षणापासून वंचित आहेत किंवा बेरोजगार तरुण आहेत, सुशिक्षित तरुण आहेत, त्या तरुणांना काय संदेश द्याल तुम्ही?
त्यांनी शिकलं पाहिजे आणि आपल्या कुटुंबाचं नाव मोठं केलं पाहिजे, समाजाचं नाव मोठं केलं पाहिजे आणि जे शिक्षणापासून वंचित आहेत अशांना त्या प्रवाहात आणून आपल्या समाजाची उन्नती केली पाहिजे असे मी त्यांना आपल्या माध्यमातून आवाहन करतो.
हे होते आज आपल्यासोबत लहुजी शक्ती सेनेच्या शिक्षण विभागाचे प्रदेशाध्यक्ष अरुण खंडागळे सर.